नवरात्रीचा पाचवा दिवस, माता स्कंदमाता, रंग पांढरा. पर्वतावर राहून सांसारिक प्राण्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. त्याच्या कृपेने मूर्खही शहाणा होतो अशी आख्यायिका आहे. स्कंद कुमार कार्तिकेयची ती माता असल्यामुळे तिचे नाव स्कंदमाता असे ठेवण्यात आले. त्यांच्या मूर्तींमध्ये भगवान स्कंद बालस्वरूपात त्यांच्या मांडीवर विराजमान आहेत. या देवीला चार हात आहेत. त्याने आपल्या उजव्या वरच्या हाताने स्कंदला आपल्या मांडीत धरले आहे. खालच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. डाव्या बाजूस वरचा हात वरद समुद्रामध्ये आहे आणि खालच्या बाहूमध्ये कमळाचे फूल आहे. त्यांचा रंग अतिशय गोरा आहे. ती कमळाच्या आसनावर बसते, म्हणून याला पद्मासन असेही म्हणतात. सिंह हे या देवीचे वाहन आहे. शास्त्रात त्याचे मोठे महत्त्व सांगितले जाते. त्याची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, भक्ताला मोक्ष मिळतो. सूर्यमालेची प्रमुख देवता असल्याने तिचा उपासक अलौकिकपणे तेजस्वी होतो. त्यामुळे जो साधक किंवा भक्त मन एकाग्र आणि शुद्ध ठेवून या देवीची आराधना करतो त्याला अस्तित्वाचा सागर पार करताना कोणतीही अडचण येत नाही. त्यांच्या उपासनेने मोक्षाचा मार्ग सुगम होतो. ही देवी विद्वान आणि सेवक निर्माण करणारी शक्ती आहे. म्हणजे चैतन्य निर्माण करणे. कालिदासांनी लिहिलेल्या रघुवंशम महाकाव्य व मेघदूत रचना स्कंदमातेच्या कृपेने शक्य झाल्या असेही म्हणतात.